सौंदर्याची खुलविते श्रेणी, कळीदार मोत्याची Veni. मराठमोळ्या दागिन्यांच्या इतिहासामध्ये वेणीचं म्हणजेच खोप्याचं एक आगळं वेगळं स्थान आहे. नमस्कार, मी धनश्री परब, संचालिका Dhanashree Art Jewels. इतिहास दागिन्यांच्या या सदरामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत केसामध्ये घालतात तो दागिना म्हणजेच Khopa अर्थात वेणीविषयी.
वेणी म्हणजेच Khopa हा केसांच्या अंबाड्यात घातला जाणारा एक देखणा दागिना. दिसायला हा उलट्या चंद्रकोर सारखा दिसतो. सोने, चांदी, तांबे तसेच पितळ या धातूंमध्ये हा घडवला जातो. मोती, हिरे, माणिक, पाचू, कुंदन, पोलकी ही रत्न मढवून खोप्याची शोभा वाढते. रजवाडी दागिन्यांमध्ये शीश फुल सोबतच कलाकुसर असलेले व बारीक मोत्यांनी मढलेले खोप्यातले प्रकार पाहायला मिळतात, ज्याला कानवेल देखील जोडलेली असते. दक्षिणेत यात छोटी छोटी फुले येतात, जी लांब सडक वेणीमध्ये जागोजाग गुंफली की खूप सुरेख दिसतात. पौराणिक काळापासूनच या दागिन्याचा वापर होत होता. महाराष्ट्रात Peshwai Kaळात ब्राह्मण स्त्रियांमध्ये वेणी विशेष वापरली जाई. वेणीमध्ये बरेच प्रकार पाहायला मिळतात. मोत्यांमध्ये बांधलेली रेखीव वेणी, पानांच्या डिझाईनची कलाकुसर असलेली वेणी, चाफेकळी वेणी. आता तर वेणीसोबत छत्रीची नवीन कलाकुसर आपल्याला पाहायला मिळते, जिला महिला वर्गात जास्त मागणी आहे. पारंपरिक वेशभूषेवर हा दागिना वापरून मराठमोळी नववधू आपली परंपरा जपताना दिसते. गोव्याच्या परंपरेमध्ये इतर सोन्याच्या दागिन्यांसोबतच आजही सोन्यामध्येच वेणी घडवली जाते. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.